खेड आळंदी मतदारसंघातील विकासाच्या करता रात्रंदिवस झटणारे, इथल्या जनतेच्या प्रगतीसाठी, कल्याणासाठी विविध विकास कामांचा झपाटा लावणारे आणि शासनाच्या विविध योजना या माझ्या खेड, आळंदी, राजगुरुनगरच्या आदिवासी डोंगरी सगळ्या भागामध्ये शेवटपर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत, घरापर्यंत पोहोचवणारे आणि ते पोहोचवण्यासाठी धडपडणारे असे आपल्या सर्वांचे लाडके आमदार दिलीपराव मोहिते पाटील हे खऱ्या अर्थाने कार्य सम्राट लोकप्रतिनिधी आहेत. त्यांनी आपल्या खेड आळंदी या मतदारसंघात विविध योजना, प्रकल्प यांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयाची कामं केलेली आहेत. शास कमांदामध्ये मागे लागून एकोणीसशे त्रेपन्न कोटीची सुप्रमा मिळवली. चाकण परिषदेच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेकरता दादा माझं चाकण वाढलंय वाढलंय, बाहेरचे लोक येतात, इथं खूप मोठी संख्या झालेली आहे.
Rupees ninety received on PhonePe.
एकशे पासष्ट कोटी रुपयाची योजना Chakan संग्राम दुर्गसाठी दोन कोटी सदुसष्ट लाख रुपये चाकण उपजिल्हा रुग्णालयाच्यासाठी माझ्या भागातल्या लोकांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून पंच्याण्णव कोटी रुपयाचा निधी त्यांनी त्या ठिकाणी मिळवला. असे सतत ते प्रयत्न करत असतात. एखाद्या मतदारसंघामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणाचा निधी खेचून आणणं हे काही साधं सोपं काम नाहीये, हे येड्या गबाळ्याचं पण काम नाहीये. आणि त्यामध्ये मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय की ही सगळी कामं आज त्यांच्या खेचून आणण्याच्यामध्ये एक धमक लागते, त्याच्यामध्ये सातत्याने पाठपुरावा लागतो. मी अजून याच्यानंतर एक भूमिपूजन करणार आहे. त्या त्या कामाची किंमत आहे साधारण एकवीस कोटी रुपये. मध्यवर्ती प्रशासकीय इमारत. आम्ही किती वर्ष प्रयत्न करतो? चार वर्ष चालले आमचे, चार वर्ष. ते आता कुठं आम्हाला यश मिळालं आणि त्याचा आज आता आपण भूमिपूजन करतोय. म्हणजे एखादा आमदार म्हणला असता रस्ता कंटाळून जाऊ द्या मरू द्या, काय करायचं ते करा, इथंच झालं पाहिजे. आणि शेवटपर्यंत चिकाटी, शेवटपर्यंत जिद्द आणि लोकांच्या सोयीचं जे होतं त्याकरता त्यांनी त्याचा प्रचंड पाठपुरावा केला आणि त्याच्यामुळं त्या मध्यवर्ती इमारतीचं पण आपण भूमिपूजन करतोय. चांदोली ते हुतात्मा राजगुरू वाडा येथे पुलाचं पण आपण उद्घाटन करतोय. सहा कोटी रुपयाचा तो पूल झालेला आहे. त्याची पण मागणी मागच दिलीपरावांनी केलेली होती. आणि राजगुरू शहरातील मुख्य रस्ता वाडा रोड पंधरा कोटी रुपयाचा, त्याचा पण आपण उद्घाटन करतोय. आणि अर्बुदवाडी ते वडगाव खेड पुलाचं सात कोटीचं आणि कडूस ते शिरदाळे रस्त्याचं भूमिपूजन एकशे पन्नास कोटीचं, अशा पद्धतीनं जवळपास पाच साडेपाचशे कोटी रुपयाची कामं. आणि त्याच्यात प्राथमिक आरोग्य केंद्र राजगुरुनगर तिथं बॉश कंपनीकडनं पाच कोटी सी एस आर मधनं आणले. म्हणजे जिथं केंद्राचा आणता येईल तिथं केंद्राचा पैसा, जिथं राज्याचा आणता येईल तिथं राज्याचा, जिल्हा परिषदेचा, डीपीडीसीचा आणि सी एस आरचा पैसा, अशा पद्धतीनं त्यांचा सगळा प्रयत्न चाललेला आहे. म्हणून बदल होतोय. म्हणून आज खेड आळंदी राजगुरुनगरचा परिसर हा पुढे चाललेलं चित्र आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतंय.